नमस्कार. लोकनेते यशवंतराव चव्हाण विद्यानिकेतन क्रमांक 6 या शाळेमध्ये मेहंदी स्पर्धा आयोजित केलेली आहे. खरं तर उद्या नागपंचमीचा सण आणि या सणाला आपल्या मुली नेहमीच हातावर छान छान मेहंदी काढतात, तर त्यानिमित्ताने आपल्या शाळेत देखील असा मेहंदी काढण्याचा उपक्रम आपण घेतो आहोत. विशेष म्हणजे या मेहंदी काढण्यामध्ये आपल्या शाळेतले काही विद्यार्थी देखील सहभागी आहेत, मुली तर आहेतच आहेत. बघा किती सुंदर सुंदर मेहंदी काढतायत. बघू रे, इथे सुद्धा एक जोडी बसली आहे. बघू कसं कसं काढलंय. अच्छा, अजून काढायचंय. तुझं नाव सांग. आवडते तुला मेहंदी काढायला? खूप छान. इयत्ता वाईज आणि वर्ग वाईज इथे मेहंदी काढण्याचा आपण उपक्रम घेतलेला आहे. या इयत्ता 8वीच्या विद्यार्थिनी आहेत, 7वीच्या विद्यार्थिनी पण त्यामध्ये सहभागी आहेत. छोट्याशा चौथीच्या चिटुकल्या इटुकल्या पिटुकल्या मुली पण यामध्ये सहभागी आहेत. खरं तर शाळेमध्ये वेगवेगळे उपक्रम घेतलेच जातात, परंतु विशेषतः आपल्या शाळेमध्ये चित्रकला शिक्षक म्हणून या ठिकाणी आमची मैत्रीण सौ वृषाली बुर्डे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम या ठिकाणी घेतला जातोय. मोठ्या संख्येनं विद्यार्थिनी यामध्ये सहभागी आहेत. आपण प्रत्येकाची मेहंदी पाहूच पाहू. मॅडम, काय सांगाल या उपक्रमाबद्दल?
दरवर्षी आपण मुलींना प्रोत्साहन देण्यासाठी हा उपक्रम घेतो आणि सगळ्या ह्या उपक्रमामध्ये सर्व विद्यार्थिनी तसेच सर्व शिक्षक सुद्धा अतिशय उत्स्फूर्तपणे सहभाग घेतात.
Thank you. हे बघा, बघू तुझी मेहंदी आहे बघा. अत्यंत कमी वेळात. किती वेळ लागला ग तुला काढायला? या छोट्या मुलीने म्हणजे आपल्या मैत्रिणीच्या हातावर मेहंदी काढली आहे. आणि मॅडम, तुम्ही त्याचं परीक्षण करणार आहात, बरोबर?
मुलींनी काढल्यावर त्याचं आम्ही परीक्षण करणार आहोत.
नंबर काढणार आहात.
नंबर सुद्धा काढणार आहे, त्यांना योग्यरित्या बक्षीस सुद्धा दिले जाणार आहे.
अच्छा. अत्यंत कलाकुसरीचं नाजूक आणि विद्यार्थिनींना, मुलींना, बायकांना नेहमीच आवडणारा हा प्रकार आहे. लग्न समारंभात तर मेहंदी हा एक कार्यक्रमच असतो, परंतु एरवी भारतीय सणांना सुद्धा इतकी छान छान मेहंदी काढण्याची आजकाल पद्धत आहे. बघू का पुढच्या बाजूने हिची मेहंदी पूर्ण काढून झाली. तुझं नाव सांग.
अक्षरा.
अक्षराने मेहंदी काढली कोणाच्या हातावर?
श्रद्धा.
कितवीच्या तुम्ही?
8वी ब.
8वी ब च्या विद्यार्थिनी. अत्यंत सुंदर.
बघा किती नाजूक काम केलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. या छोट्या मुलींनी सुद्धा इथे काढलेल्या, या पाचवीच्या मुली आहेत, बरोबर ना? पाचवीच्या मुली आहेत इथे. इथे आमची ही अनुष्का कोळी तिच्या हातावर काढतीये श्रुतिका. आणि बघू ग मेहंदी दाखवा. वाव, प्राची तू काढली आहे? तुझ्या हातावरची दाखव. खूपच छान. बघू शिवानी, तुला कोणी काढली? शाबाश. अर्पिता तू कोणाला काढली आहे? बघू दाखव. खूपच छान. वा, ही मुस्कान आहे आणि ही अनुष्का. अनुष्का आणि मुस्कान या एकमेकींच्या हातावर मेहंदी काढतायत. इकडे तर आता मेहंदी रंगवण्याचं काम चालू आहे. भाग्यलक्ष्मी ना तू? तुझं नाव काय ग? अर्पिता. ओके, छान मेहंदी काढताय. बघू ग. हे बघ, या छोट्या छोट्या मुलींनी पण किती सुंदर काढली आहे. बघू तुझं नाव काय ग? खूपच छान, अत्यंत कमी वेळात. बघू बाळा, नंबर काढले जाणार आहेत म्हणून या मुली अगदी चुरशीनं आणि आनंदानं दोन्ही, म्हणजे खरं तर शालेय उपक्रम हे असेच उपक्रम आहेत की जेणेकरून विद्यार्थिनींच्या कला कौशल्याला वाव मिळावा. काय नाव ग तुझं? आणि श्रावणीने कोणाच्या हातावर मेहंदी काढली? सोफियाच्या हातावर काढली आहे. खूप छान. तू बघू अस्मिता, स्वतःच काढली? तुझी जोडी कुठे आहे? बघू राधिका. अरे वा, हे बघा राधिका किती छोटी मुलगी आहे, सौम्याच्या हातावर तिने काढली आहे. बघा किती सुंदर काढली आहे तिने ती. आणि सौम्या तू कोणाच्या हातावर काढली? ही सौम्याने काढली? वाव, तर ही सौम्या आणि राधिकाची जोडी, अत्यंत सुंदर अशी ही मेहंदी. तुझं नाव काय ग? तुझं नाव काय? कावेरी. ए बघू ना, सगळ्यांच्या मेहंदी दाखवा. बापरे, किती सुंदर बारीक नक्षीकाम इथे काढलंय. हो ना, फोटो काढायचे. खूपच सुंदर आहे. तुझ्या हातावर कोणी काढली एवढी छान?
विश्वकर्मा.
काय? सृष्टी विश्वकर्मा. मुळातच बघा, हे बघा, आपण बघू शकतो की किती सुंदर डिझाईन या मुलीने काढलंय. सृष्टी मोठी होऊन तू नक्की काहीतरी कलाकार होणार हा. तुझी दाखव ग मेहंदी. तुझ्या हातावर कोणी काढली? केतकीने काढली आहे. ज्याला ज्याला वाटतंय की अरे माझी मेहंदी इथे बघायची आहे, बघूया. बघू का तुझी ही मध्येच बसली आहे. बघू तुझी. श्रद्धा तुझी? बर, तू तुझीच काढली आहे का? ओके, बघू ग.
छान. एकाहून एक सुंदर अशा ह्या डिझाईन आपल्याला इकडे बघायला मिळतात आणि अजिबात एकसारख्या डिझाईन नाही आहेत, वेगवेगळ्या डिझाईन आहेत, खूप विविधता आहे. ही आमची बनगर ना विद्यार्थिनी, तुझं नाव काय? प्रगती. या प्रगती गगन बोणे नवीन विद्यार्थिनी आहेत आठवीच्या, तरी सुद्धा छान रमल्या आहेत शाळेमध्ये आणि या उपक्रमात मनापासून सहभागी झालेल्या आहेत. सर्वांचं खूप खूप कौतुक हा मुलींनो. बघू तुझं नाव काय? अरे वा, या दोघी एकमेकींच्या बहिणी बहिणी आहेत आणि या बहिणी एकमेकींच्या हातावर काढतायत. खूपच सुंदर काढलंय. तुझं बघू, हिने अरेबिक काढली आहे. वा, कोण आहे ही काढणारी? मालगावकर. ओके, दोघी दाखवा इथे. छान. आणि अशा पद्धतीने हा सगळा छान मुलींची मेहंदी काढून झाली आहे. बऱ्याच मुलींनी काढली आहे. दाखवा सगळ्यांनी मेहंदी आपापली. खूपच छान. खरं तर इतक्या लहान वयामध्ये मुलींना इतकी सुंदर कलाकुसर येते, हीच गोष्ट मुळी शाळेसाठी खूप आनंदाची आहे. आणि नागपंचमीच्या पूर्वसंध्येला आपण हा उपक्रम घेऊन सणाचं पण औचित्य साधलंय आणि Ananddayi Shikshan या अंतर्गत हा मेहंदी काढण्याचा, मेहंदी स्पर्धेचा उपक्रम या ठिकाणी असा संपन्न झालेला आहे. सगळ्यांना आवडली आहे मेहंदी? खूप छान मुलींनो, अशीच मेहंदी आपल्या आईच्या हातावर, ताईच्या हातावर, वहिनीच्या हातावर नक्की काढाल ना? आणि बाईंच्या हातावर? Bye bye.